सुटला सुटला श्री जितोबा केसरी जिंदीकरांच्या मैदानातला fainalcha fera सुटला. एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी? मधी घरचा साज आहे. इकडे नवीन खरेदी, अतिशय सुंदर.
त्याच्यात बक्षीस.
सगळे खाली व्हा म्हणा.
सर्वांना विनंती की खाली व्हा, बक्षीस द्यायचे आहेत.
नेलं की कोणतरी, नेले की कोणतरी. वरनं पडला काय गाडीतनं?
गाडीत पडलं नाही, पण रेस मस्त झाली शेवटची बरं.
कुणाचा आला? आड्याचा आला नेला की त्याला लगेच दवाखान्यात.
स्टेजवरले लहान मुलांनी कृपया करून खाली जा आता. सर्वांना विनंती की आपण सर्वांनी खाली व्हा. स्टेजवरले लहान मुलांनी खाली व्हा फक्त. बाजूला सरा, बैल ऐकायचे.